हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आणि आम्ही रेडी झालेलो आहोत सगळे. इकडे आरोही रेडी झालेले, इकडे तन्मय रेडी झाला, इकडे मी रेडी झाले आणि तिकडे तनिष्का रेडी झाले. तर आम्ही जातोय जरा दादरला, कारण या तिघांची शॉपिंग करायची आहे. तन्मय खुश आहे सकाळपासून, तन्मयची शॉपिंग करायची आहे कारण तन्मयच्या काकाचं लग्न आहे आता, त्याच्यामुळे तन्मयला ड्रेस घ्यायचा आहे. तर तन्मयला कपडे वगैरे घ्यायचे आहेत, आरोहीला घ्यायचे आहेत, तनिष्काला घ्यायचे आहेत. पण तनिष्काला तर काय घ्यावं काय कळत नाही. आता तिथे गेल्यावरच, तिकडे गेल्यावरच बघूया आता काय भेटेल चांगलं. लेहेंगा, वन पीस, वन पीस नाही, लेहेंगा, गाऊन किंवा अनारकली, ह्या तीनपैकी कुठला तरी एक जो चांगला भेटेल तो घ्यायचा आहे. कारण एक हळदीला घ्यायचा आहे आणि एक लग्नासाठी घ्यायचा आहे. तर दोन ड्रेस घ्यायचे आहेत. तर बघूया आता गेल्यावर काय होतं आहे काय नाही, किती म्हणजे नेमकं काय घेण्यात येते ते. तर मला वाटतं दादरला चांगले भेटतील, बघूया. तर लेहंगा वगैरे अजून तिला मी घेतलेला नाही आहे, पण छान भेटेल. हां, तुला काय घ्यायचं? हां, लग्नात वॉच घालणार? फक्त वॉचच घालणार, कपडे नाही घ्यायचे? काय घ्यायचं? हां, माझ्या मनाचं तरी काय घ्यायचं? तन्मयला आमच्या शेरवानी घ्यायचा विचार चालू आहे. तर बघू, म्हणजे त्याला पण माहीत नाही त्याला काय घ्यायचं ते, आणि मला पण अजून मी डिसाईड नाही झालेलं की काय घ्यायचं ते. पण ड्रेस तर मस्त घेणार आहे तन्मयला, एक नंबर दिसला पाहिजे तन्मय, तन्मय ड्रेसमध्ये. तर सकाळीच बोलत होता, मम्मी चांगले कपडे घ्या मला, बा काकाचं लग्न आहे ना, मी चांगला दिसलं पाहिजे लग्नात काकाच्या. <laughs> सकाळी बोलतो मला. कोणाचं लग्न आहे?
काका.
हां, कोणाची आठवण येते का तुला? कोणाची? बाबाची जास्त येते का बबलू काकाची जास्त येते?
दोघांची.
दोघांची येते. <laughs> त्याला लय आठवण येते त्याच्या बाबाची आणि बबलू काकाची. तर ठीक आहे, चला आमचे साहेब रेडी झाले, व्हायचे राहिले. इकडे आरोही मॅडम एकदम खुश, हम खुश. काय घ्यायचं आरोही तुला? माझ्या मनाचं, तिला माझ्या मनाचं घ्यायचं, जी मी घेईन ती ती घेणार आहे. तर आम्ही सगळे रेडी झालो. तर ह्यांचं राहिलं होतं, हे यांना एक तास झाला आवरतायत नुसतं. तर आता यांचं पण आवरून झालेलं आहे, आम्ही निघू. आणि आरोहीला मी परवा दिवशी आरोहीला एक गिफ्ट आणले मस्त असं, दाखव आरोही, डॉल आणली आहे. म्हणजे तिला माहीत नव्हतं, ती मला बोलली पण नव्हती की मम्मी मला घेऊन ये वगैरे काय म्हणून. पण आम्ही परवा दिवशी गांधी मार्केटला गेलेलो, तर तिथून मला डॉल छान वाटली आणि मस्त आवडली, तेव्हाही तिला डॉल घेतले. बघ कसे हे घेतले आरोहीला डॉल, मस्त आहे.
घरातून निघालो आणि किल्ल्यावर येऊन थांबलोत, कारण त्यांना चहा प्यायचा होता. मी घरी चहा बनवत नाही मी, आणि ते काळा चहा असतो ना इथं, तर त्याच्यामुळे ते काळा चहा पिऊन परत जाऊ बोलले. तर हे बघा कुत्रे लगेचच आले जवळ, तुम्हाला दाखवते.
ए, आले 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 आले.
1 2 3, हे सगळे किल्ल्यावरचे कुत्रे आहेत.
तिला बाळ झालं. हिचं नाव काय? रजनी.
कसं बघायला हे चालले आता चहा प्यायला. तिकडे गेले होते, तिकडून इकडे आले. इकडे शेळी दिसले का?
छोटं पिल्लू. मम्मा, इथं छोटं पिल्लू होतं.
छोटे पिल्ल पण होते, आता मोठे झाले असतील. आलोत आम्ही दादरमध्ये, आत्ताच पोहोचलो. तर आता बघूया कपडे वगैरे यांना कुठून सुरुवात करायची ती. गाडी आता अगोदर पार्किंगला बघायला लागेल, पार्किंगला लावून वगैरे मग परत गाडीचं हे कपड्याचं बघायचं.
मम्मा, व्हॉट्सअप
दादरमध्ये आलोत आत्ता. तर आता गाडी कुठं लावायची का, ते सगळं फुल असतं इथं.
किती झोपली
हॉटेल.
मम्मा.
मला कधी पण दादरवर आला इथं बसले हे घेते ना.
आता इथे गाडी कुठेतरी लावून परत आम्ही जाऊ.
केस असं घेते.
हो.
हेल्मेट काय म्हणतात? हेल्मेट.
हा.
रोज कधी पण पहिले तेच घेते.
आम्ही आता इथं आलोत, पण पार्किंग लावायची कुठे हा मोठा प्रश्न आहे दादरमध्ये.
मम्मा, आरशा आरसा.
हां, तर दादरमध्ये पार्किंग कुठे लावायची तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर आता आमचा विचार चालू आहे नक्षत्र मॉलमध्येच गाडी पार्क करायची, म्हणजे इकडे तिकडे फिरत बसण्यापेक्षा तिथे एका जागावर लावले तर मग काय टेन्शन नाही. हे बघा, मन दादरमध्ये दिसतंय. पण आता सगळं माझं घेऊन झालेलं आहे, फक्त मुलांचे कपडे आणि छोटं मोठं सामान घ्यायचं आहे बस.
मम्मा,
इकडे बघा टॉप मस्त.
हे पहिलेच वाढवायचे ना कपडे 4-5.
कुठे काय भेटतंय काय समजत नाही. दादरला कधी पण आलं ना तरी एवढीच गर्दी असते.
मम्मा, ह्याला लहानपणी आपण बोलायचं ना काहीतरी काहीतरी नाही मला बरोबर कॉर्डन काढलं. हा, कॉर्डन केलं.
या गल्लीत घुसवले की मग पूर्ण गाडी असं फिरून आणावं लागेल मग काढते.
तर आता गाडी लावली आम्ही पार्किंगला आणि आता इथून जायचं शॉपिंगला. चला.
दररोज सावकाश उचला तनु.
काय होतं
मम्मा दीदी.
तर ना झोपलेली ती सकाळी शाळेत गेलेली, उठून झोपलीच ना दुपारी. चला.
कलर कोणता घ्यायचा आहे?
तर हा तन्मयचा ड्रेस फिक्स झालाय, जॉब सूटवाला.
बघा, अजून एक पाहायचा असेल तर हा पण दाखवून घ्या. आणि छान आहे.
काय करायचं, एकच बस झाला.
माझं बांधणीमध्ये आहे. बाकीचे एक दोन आहेत, ते प्लेनमध्ये आहेत, येल्लो कलर, पर्पल कलरमध्ये.
तर आमची शॉपिंग झालेली आहे. आमची म्हणजे फक्त मुलांची. तर मुलांची शॉपिंग एवढी झाली आहे की गाडीत बसायला पण जागा नाही, नुसतं पिशव्या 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 खाली पण ठेवलं.
सावकाश. पडेल थैली, थैली पडेल, लक्षात ठेवा.
बाय बाय.
<laughs> लय शॉपिंग झाली आहे ना यांची. चला आता आम्ही घरी जाऊन कधी स्वयंपाक करायचा म्हणून म्हटलं की घरी जाताना पावभाजी खाऊया, म्हणून पावभाजी खाण्यासाठी इकडे आलोय. तर हे आमचे साहेब पण थकलेत पिशव्या पकडून पकडून. चला
कुठे गेलं? मधलं.
काय माहित.
मग पप्पाला बोल.
चला
बापरे, उभारून उभारून पाय दुखायला.
लावतात.
हे कानातलं काय होतं?
दुखतंय ना, दुखतंय ना त्याने. काढा. चला पाटे.
चलो.
तर आता आम्ही तीन तीन चार देतो, चार ना, चार देतो. तर पावभाजी खायला बसलो आम्ही आता. गाडी वगैरे लावली, हे इकडे बसले आहेत आणि तन्मय, तनिष्का आणि आरोही इकडे बसली आहे. <laughs>
आवाज भूक लागली.
होय यार, होय.
पाणी का बॉटल दे भाई पहिला.
हे पावभाजी 3 प्लेट मागवले कारण बस होते 3 प्लेट त्याच्यामुळे.
आला.
तर पाव पण आलेले आहेत. तर चला खाऊया, खूप भूक लागले फिरून फिरून.
दोन प्लेट घ्यायचे आहेत का खाली? बोल.
पाव पण आलेत, तर या पावभाजी खायला. खाते आता, भूक लागली, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. भैया प्लेट दो ना, एक्स्ट्रा प्लेट दो ना दो.
तुम्ही दोघं खाता एकत्र? ए, तुम्ही दोघं एकत्र खा.
हाँ.
तर पावभाजी खाल्ली आम्ही आणि आता निघालो घरी. खूप उशीर झालाय, तर 11 वाजल्यात. शॉपिंग शॉपिंग शॉपिंग, 11 वाजल्यात पण आहे बघा घर. हे बघा, दिसते वाटतात का 11 वाजल्यात म्हणून?
माहित आहे या पप्पा, इकडची पण चालू
चालूच आहे सगळं.
एसी. पप्पा, काय गरज नाही ताप पेली. मला येऊ दे. I don't care. गेली.
तर आता घरी गेल्यावर हे ठेवायचं असंच. 11 वाजल्यात, त्याच्यामुळे आता हे सगळे कपडे उद्या बॅगमध्ये घालून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मग आता बॅग वगैरे भरायला सुरुवातच करावी लागेल आम्हाला, कारण आता लग्नासाठी जास्त दिवस नाही, 15 दिवस म्हणायचं, 5-6 दिवस इकडे तिकडे पकडायचं, म्हणजे 15 दिवसांनी आम्हाला गावी जायचं आहे.
झाली नाही ब्रो. पप्पा, इकडची चालू आहे एसी.
त्याच्यामुळे आता सुरुवात करायला लागेल पॅकिंग वगैरे करायची.